बघा, एका आयताकृती बागेची रुंदी लांबीच्या चार छेद सात पट आहे. बागेसभोवती तारेचे चार पदरी कुंपण घालण्यास अठरा रुपये प्रति मीटर प्रमाणे एकूण एकोणचाळीस हजार सहाशे रुपये खर्च आल्यास बागेची लांबी किती असा प्रश्न विचारला. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे बरेच प्रश्न या अगोदरच आपण सोडवलेत. स्पर्धा परीक्षेमध्ये विविध अंगांनी आयात ह्या घटकावर विचारली जाणारी प्रश्न जर का अभ्यासायचे असतील तर माझी आयात ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं रुंदी लिहा, इथं लांबी लिहा. ओके, गणित म्हणते बागेची रुंदी लांबीच्या चार छेद सात पट. याचा अर्थ रुंदी आणि लांबी यांचं हे चारास सात गुणोत्तर आहे. मग हे इथं दर्शवा, चारास सात, बागेची रुंदी लांबीच्या चार छेद सात पट म्हणजे चारास सात हे रुंदी आणि लांबीचं गुणोत्तर. प्रत्यक्षात रुंदी किती, प्रत्यक्षात लांबी किती काढण्यासाठी नेहमीप्रमाणे चलपद एक्स वापरा. ओके, गणिताच्या उत्तराप्रत साध्या आणि सोप्या पद्धतीने जायचं कसं? या बागेसभोवती तारेचे चारपदरी कुंपण घालण्यास अठरा रुपये प्रति मीटर प्रमाणे येणारा खर्च एकोणचाळीस हजार सहाशे, हा एकोणचाळीस हजार सहाशे रुपये खर्च इथं लिहा. या खर्चाला जर का अठरा रुपये प्रति मीटरनं भागितलं मग इथं छेदस्थानी अठरा रुपये हा प्रति मीटर खर्च आहे. या भागाकारातून आपल्याला एकूण मीटर किंवा चार पदरी कुंपणासाठी लागणारा तार किती त्याची एकूण लांबी मिळेल. चार पदरी तारेच्या कुंपणाची एकूण लांबी मीटरमध्ये आपल्याला गवशेल हा भाग दिल्यामुळे. लक्षात आलं तुमच्या? भाग द्या. अठरा दोन्ही छत्तीस उरले तीन झाले छत्तीस, परत अठरा दोन्ही छत्तीस उरले दोन शून्य बावीस वर, म्हणजे बावीसशे मीटर ही तारेच्या चार पदराची एकूण लांबी मीटरमध्ये. ओके, एक एक गोष्ट लक्षात घ्या. प्रश्नामध्ये बागेची लांबी किती असा प्रश्न केला, मग या उत्तरासाठी बागेची परिमिती आपल्याला माहीत असणं गरजेचं. हे जे बावीसशे मीटर उत्तर आहे हे त्या चार पदरी तारेच्या कुंपणाचं एकूण माप आहे. तारेच्या एका पदराचं माप मित्रांनो, तारेच्या एका पदराचं माप म्हणजे बागेची परिमिती होय. म्हणून काय करायचं, या बावीसशेला चारनं भागायचं. ओके, हे चार पदराचं आणि चारनं भागितलं म्हणजे आपल्याला एका पदराचं अर्थात परिमितीचं माप मिळणार. ओके, आता हा भाग द्या, चारा पंचवीस उरले दोन, परत चारा पंचवीस उरलेलं शून्य पंचावन्न वर पाचशे पन्नास मीटर ही लेकरांनो बागेची परिमिती. ओके ओके, परिमितीशिवाय बागेची लांबी आपण काढू शकत नाही. आता इथं आयाताची परिमिती, आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र मांडा. दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. आयताची परिमिती काढण्याचं सूत्र का मांडायचं? बाग आयात आकृती आहे म्हणून. ओके, आयताची परिमिती कळाली आम्हाला, पाचशे पन्नास मीटर. हे तारेच्या एका वेढ्याचं माप, तारेच्या चार पदरी कुंपणाचं माप कोणतं हे, आणि तारेच्या एका पदराचं माप कोणतं हे. तारेच्या एका पदराचं माप म्हणजेच आयात आकृती बागेची परिमिती किंवा परिमितीचं माप. हे पाचशे पन्नास इथं दर्शवा, मीटरमध्ये आलेलं हे उत्तर. इथं दोन, आता कंसामध्ये लांबी आणि रुंदीचे गुणोत्तर अधिक स्वरूपात मांडा. मांडले सर, चार एक्स पाचशे पन्नास मीटर दोन कंसातील बेरीज अकरा यक्स पाचशे पन्नास मीटर. दोन कंसातील पदाला गुणिला आहेत म्हणून हा गुणाकार अकरा दोन्ही बावीस यक्स. लेकरांनो पाचशे पन्नासकडे जाताना बावीस भागीला मांडावे लागतात. समोर आता एकटे यक्स आणि हा भाग बावीस दोन्ही चौवेचाळीस, एकशे दहा उरतात. चौवेचाळीस आणि दहा चोपन्न, अकरा एकशे दहा उरतात. बावीस गुणिला पाच एकशे दहा म्हणजे पंचवीस मीटर ही यक्सची किंमत आली. ओके, यक्सची किंमत पंचवीस मीटर आली. ही आल्या यक्सची किंमत या गुणोत्तरात मांडा. जसं की चार गुणिला पंचवीस शंभर मीटर बागेची रुंदी आहे सर. यक्सची किंमत लांबीच्या गुणोत्तरात मांडा. सात गुणिला पंचवीस पावणे दोनशे मीटर ही बागेची लांबी आहे सर. प्रश्नाचं उत्तर मिळालं. बागेची लांबी किती? एकशे पंच्याहत्तर मीटर. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.